सेक्रेटरी, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचे महामंडळ. छत्तीस जिल्हा संघटनांचं मिळून हे राज्याचं महामंडळ आहे. पंचावन्न वर्ष झाली या संघटनेला. विशेष करून माध्यमिक शाळेतील, त्याचबरोबर उच्च माध्यमिक शाळेतील, अध्यापक विद्यालयातील, महानगरपालिकेतील आणि नगरपालिकेतील शाळांमधील जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत, शिक्षक सोडून वरिष्ठ लिपिक असतील, मुख्य लिपिक असतील, प्रयोगशाळा सहाय्यक असतील, प्रयोगशाळा परिचर असतील, ग्रंथपाल असतील, शिपाई असतील, या सगळ्या घटकांसाठी हे महामंडळ काम करतंय. आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अभिमानाने आनंदाने सांगण्याची गोष्ट आहे की छत्तीस जिल्हा संघटनांचं मिळून महामंडळ आहे. या मोर्चामध्ये देखील तुम्हाला शनिवारी सोमवारी चंद्रपूर पासून, गडचिरोली पासून, गोंदियापासून, इकडे सिंधुदुर्ग असतील, इकडे नांदेड, हिंगोली, परभणी असतील, या सगळ्या जिल्ह्यातले सर्व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झालेले दिसतील. आत्ताच सांगितल्याप्रमाणे हा मोर्चा सतरा तारखेला सोमवारी शनिवार वाड्यावरून शिक्षण आयुक्त सेंट्रल बिल्डिंगमध्ये आणि शिक्षण संचालक सेंट्रल बिल्डिंगमध्येच बसतात, यांच्या कार्यालयावर आपण नेतोय. त्याचं प्रमुख कारण आहे, गेल्या वीस वर्षामध्ये या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती झालेली नाही. म्हणजे वीस वर्षामध्ये जे जे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत त्या सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या जागी नवीन लिपिक भरला जात नाही, नवीन प्रयोगशाळा सहाय्यक भरला जात नाही, नवीन ग्रंथपाल भरला जात नाही आणि शिपायांची पदं तर जवळजवळ त्यांनी बावन्न हजार जी महाराष्ट्रात होती ती लॅप्सच केली. म्हणजे आता इथून पुढे शाळेमध्ये कंत्राटी शिपाई त्याला पुणे मुंबई सारख्या महानगरपालिकेमध्ये दहा हजार रुपये, नगर परिषदामध्ये किंवा नगरपालिकेमध्ये सात हजार रुपये आणि ग्रामीण भागामध्ये पाच हजार रुपये असं मानधन देऊन कंत्राटी शिपाई. म्हणजे अशा प्रकारचं शासनाचं धोरण आहे, हे शाळांना घातक आहे. मग आपण त्याच्यातनं बघितलं बदलापूर सारख्या घटना, जे माणूस कायमस्वरूपी नसतो, शासन पातळीवरचा नसतो, त्याची बांधिलकी नसते, अशा अनेक घटना घडायला लागले आणि शाळेतलं मग प्रशासकीय कामकाज ठप्प झालंय आणि शिक्षक आता असे आंदोलन करायला लागलेत की आम्हाला शिकवायला वेळ द्या, ऑनलाईनची माहिती भरणं असेल, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी हा जो प्रशासकीय काम करणारा घटक होता लिपिक, तो लिपिक तिथनं हद्दपार झालाय आणि शिक्षकांना ती कामं करावी लागतात. शिक्षक वर्ग सोडून ती कामं करतात आणि त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होतोय. ही प्रमुख मागणी आम्ही पहिल्यांदा घेतली आहे. वीस वर्षानंतर ही पदभरती करायला आम्ही शासनाला भाग पाडलं होतं. न्यायालयीन लढाई देखील आम्ही लढलो आणि न्यायालयाने त्यांना सांगितलं की ही पदं भरली पाहिजेत, या शाळा चालल्या पाहिजेत. आणि म्हणून न्यायालयाने सांगितल्यानंतर चौदा एप्रिलला चौदा एप्रिल दोन हजार चोवीस ला शासनाने आदेश काढले आणि ही पदभरती कशी असावी याच्या गाईडलाईन दिली. परंतु शासनाने काढलेल्या आदेशानंतर शिक्षण संचालक पत्र काढतात आणि ती पदभरती कुठल्या तरी कुठल्या कारणाने थांबवतात. म्हणजे संचालकांनी अठ्ठावीस मे ला पत्र काढलं आणि सांगितलं की ही पदभरती आता न करता पुढच्या वर्षीच्या संच मान्यतेवर करा. मग तोपर्यंत म्हणजे ती पदभरती करायची नाही, पदभरती चालू ठेवून पुढच्या वर्षीची संच मान्यता जेव्हा होईल तेव्हा ती करता येईल ना.
परंतु काहीतरी निमित्त काढून अशा प्रकारची ही मागणी पदभरती सुरू झालेली देखील थांबवलेली आहे. ती प्रमुख मागणी आमची त्यामध्ये आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना बारा वर्षानंतर एक लाभ मिळतो आणि चोवीस वर्षानंतर, कारण त्यांना पदोन्नतीच्या संधी नसतात. त्या लोकांना चोवीस वर्षानंतर एक लाभ दिल्यानंतर त्यांची वेतन निश्चिती एस फाईव्ह मध्ये, म्हणजे एक वेतन श्रेणीचा स्लॅब आहे, त्याच्यात वेतन निश्चिती करून त्याप्रमाणे वेतन मिळत होतं. अचानक कुणाला तर सुचलं आणि ती वेतन निश्चिती एस फाईव्ह मध्ये न करता एस फोर मध्ये करा आणि त्यांचे चारशे रुपये प्रत्येकाचे रिकव्हरी करा दिलेले, अशा प्रकारचा एक शासन निर्णय काढला आणि ती वेतन निश्चिती सुद्धा चुकीची करण्याचं काम सुरू झालंय. त्याच्याबद्दल सुद्धा आमच्या सर्वांच्या मनात असंतोष आहे. त्याचबरोबर तिसरा महत्वाचा मुद्दा जो आम्ही घेतलाय तो राज्य सरकारी कर्मचारी आणि शाळेतले शिक्षकेतर कर्मचारी यांचे नियम सगळे सारखे आहेत, रजा सारखे आहेत, वेतन श्रेण्या सारखे आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी सारख्या आहेत. आणि मग त्यांना बारा आणि चोवीस वर्षानंतर आता नवीन वेतन आयोगानुसार सुद्धा सुधारित आश्वासित प्रगती योजना, त्या योजनेचा लाभ आहे, त्यानुसार त्यांना दहा, वीस आणि तीस वर्षानंतर लाभ दिला जातो आणि तो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिला. सतरा तारखेला सोमवारी शनिवारवाड्यावरून हा जो मोर्चा होतोय यामध्ये छत्तीस जिल्ह्यातील संघटना यामध्ये सहभागी होत आहेत आणि या छत्तीस जिल्हा संघटनांचं मिळून हे महामंडळ आहे. राज्य महामंडळाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे सगळे लोक मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. यामध्ये प्रामुख्याने अनेक वर्षापासून जे आमचे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती केली जात नाही, तो पहिला प्रश्न आहे की आम्हाला रिप्लेसमेंट पाहिजे त्या विद्यार्थ्यांसाठी, शाळा टिकवण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या हितासाठी हे कर्मचारी पाहिजेत. खरं तर ही मागणी आमच्या स्वार्थाची नाही, ते लोक आल्याने आम्हाला काय फक्त सहकार्य मिळणार आहे, परंतु शाळा टिकणार आहेत, विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यांची गरज आहे. त्याचबरोबर आमच्या चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांना चोवीस वर्षाच्या लाभानंतर जी वेतन श्रेणी दिली जाते त्यामध्ये देखील पुन्हा काहीतरी कुलुपत्या काढून त्या ठिकाणी त्यांना खाली आणलं जातं, त्यांची रिकव्हरी केली जाते, ती थांबवली जाते. जो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दहा, वीस, तीस वर्षानंतरचा लाभ मिळतो तो लाभ जर राज्य सरकारी कर्मचारी घेतात, त्यांचे नियम आणि आमचे नियम सगळे सारखे आहेत, तर तो आम्हाला देखील मिळाला पाहिजे. ही प्रमुख भूमिका आहे आमची. आणि आणखीन एक प्रश्न आहे की जो विना खर्चाचा आहे, एक रुपयाचा खर्च नाही. तो प्रश्न असा आहे की जर हे शिक्षक आमदारांना माध्यमिक शिक्षक सगळे मतदान करत असतील तर मग या शिक्षक आमदारांना या माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी का मतदान करू नये? मग तो मतदानाचा अधिकार या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिला पाहिजे. हा तर खरं विना खर्चाचा प्रश्न आहे, परंतु सरकार गांभीर्याने याच्याकडे घेत नाही आणि शिक्षक आमदार देखील याच्याकडे दुर्लक्ष करतात असं माझं स्पष्ट मत आहे. कारण शिक्षक आमदारांना हे लक्षात येते, जर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मतदानाचा अधिकार दिला तर उद्या त्यांना स्पर्धक तयार होतील, परंतु आम्हाला स्पर्धा करायची नाही, आम्हाला आमचे प्रश्न सोडवण्यासाठी मतदानाचा हत्यार आमच्या हातात असलं पाहिजे. त्याचबरोबर अनेक प्रश्न आहेत पुढचे आमचे की वरिष्ठ लिपिक असेल किंवा प्रयोगशाळा सहाय्यक असेल, सरप्लस झाल्यानंतर त्याला खालच्या वेतन श्रेणीवर आणलं जातं, त्याला शिक्षा दिली जाते, असं कायद्यात कुठेही नाही. त्याच शाळेतला पर्यवेक्षक असेल, त्याच शाळेतला मुख्याध्यापक असेल, तो जर सरप्लस झाला तर त्याला सेवानिवृत्त होईपर्यंत आहे त्या वेतन श्रेणीत ठेवलं जातं, त्याचं वेतन तसंच्या तसं चालू राहतंय, त्याचं पद चालू राहतंय, पण आमचं मात्र पद सिनियर क्लार्कचा ज्युनियर क्लार्क केला जातो.
सिनियर क्लार्कच्या वेतनावरून त्याला खाली ज्युनियर क्लार्कच्या वेतनावर आणलं जातं. त्याचा काय दोष आहे? त्याला कशासाठी ही शिक्षा देता येईल? त्यानंतर चोवीस वर्षाचा लाभ सुद्धा आम्हाला जवळजवळ कितीतरी वर्षांनी नंतर दिला. इतर कर्मचाऱ्यांना जेव्हापासून दिला तो आम्हाला तेव्हापासून देणं गरजेचं होतं. आमच्यातले काही पदवीधर ग्रंथपालक ते न्यायालयात गेले त्यांच्या वेतन श्रेणीच्या संदर्भात, न्यायालयाने देखील त्यांच्या बाजूने निर्णय दिला, परंतु त्या वेतन श्रेणी देण्याबाबतची अंमलबजावणी केली जात नाही. हे असे अनेक प्रश्न आहेत आणि याच्याकडे जाणून बुजून शासन दुर्लक्ष करतंय. शिक्षकेतर कर्मचारी हा शाळेतला खूप महत्वाचा घटक आहे. प्रशासकीय काम असो, प्रयोगशाळेतलं काम असो, ग्रंथालयातलं असो किंवा मुला मुलींच्या निगडीत चतुर्थश्रेणी कर्मचारी आमचा वर्ग असो, हे सगळं अतिशय महत्वाचं काम करणारा घटक आहे. आणि चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची तर बावन्न हजार पदच लॅप्स केली. इथून पुढे कंत्राटी चतुर्थश्रेणी कर्मचारी कोण मिळणार? कंत्राटी पाच हजारात, सात हजारात, दहा हजारात, आणि मग ते मिळणार नाहीत. कोण तर बाहेरच्या राज्यातले लोक ऐनवेळेला आणायला लागतील. त्यांच्या हातात काय म्हणजे सुरक्षितता किती, मुला मुलींचा प्रश्न आहे, त्या मुलींच्या दृष्टीने ते किती योग्य आहे? कारण त्या कर्मचाऱ्याला बांधील की काय, तो शासनाचा पगार घेत नाही ना पेन्शन नाही, त्यामुळे तो काही करू शकतो. उद्यापासून येऊ नको म्हटलं किंवा तेच सोडून गेला तर त्याला कोण बंधन काय घालणार? आणि म्हणून काका मामा मावशी म्हणणारा हा घटक देखील शाळेमध्ये असला पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन मी तर म्हटलंय, शासनाला सुचवलंय की प्रत्येक शाळेत एक महिला सेविका आणि एक पुरुष सेवक असला पाहिजे. मुलींचे प्रश्न आहेत, मुलींनी कुणाकडे सांगायचे, कुणाशी बोलायचं? जर महिला सेविकाच नसेल तर एखादी शिक्षिकेला शिक्षकाला बोलायला मुलगी घाबरू शकते. आणि म्हणून आम्ही हा छत्तीस जिल्ह्यातल्या सर्व संघटनांचं महामंडळ या ठिकाणी नेतृत्व करतोय. छत्तीस जिल्ह्यातील लोक या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. हा मोर्चा खूप मोठा असेल. पाच ते सहा हजार लोक आतापर्यंत आम्हाला फीडबॅक आलाय की एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी शनिवारवाड्यावर अकरा वाजता सोमवारी जमतायत. त्या ठिकाणून आम्ही घोषणा देत सरकारच्या विरोधात असंतोष व्यक्त करत त्या ठिकाणी शिक्षण आयुक्त सेंट्रल बिल्डिंगमध्ये आणि शिक्षण संचालक यांच्या कार्यालयावरती जाणार आहोत. त्या ठिकाणी या मोर्चाचं रूपांतर सभेत होईल आणि सरकारला हा इशारा असेल, वेळीच जागे व्हा, अन्यथा पुढचा टप्पा आमचा सरकारला परवडणारा नसणार आहे. कारण येणाऱ्या काळात हा शिक्षकेतर कर्मचारी निवडणुकीच्या अनुषंगाने सगळं कामकाज आणि परीक्षेच्या अनुषंगाने त्याच्यानंतरचं सगळं कामकाज हा भविष्यात आम्ही करणार नाही, त्याच्यावरती आम्ही बहिष्कार घालू. त्यामुळे सरकारने वेळेत जागं होणं गरजेचं आहे.